हॅलो, नमस्ते सर्वांना, सर्वांचं स्वागत आहे. तर गाईज बघा, खूप उशिरा ब्लॉग पोस्ट करते. I am so sorry guys, मला लक्षातच नव्हतं. तर बघा, ही सोमेश्वरची यात्रा आहे आणि मी खूप लाखोनी गर्दी होती तिथं आणि मी जत्रेला गेले. तर जत्रेला का गेले तर मला खूप बोर होत होतं घरी आणि सगळ्यांनी उपवास धरलेला होता, त्याच्यामुळे स्वयंपाकाचं काही टेन्शन नव्हतं. आणि म्हटलं चला आपण पण जाऊ, एन्जॉय म्हणून गेले होते मी, काहीही घेतलं नाही. पण तिथं गेल्यानंतर मला भारी वाटलं, झोक्यात बसले, पाळणा खेळले, खूप एन्जॉय केला आणि कुल्फी खाल्ली. परत तुम्हाला सांगते, मला एक रील स्टार भेटला होता, म्हणजे त्याने माझ्यासोबत रील्स काढले. मला खूप छान वाटलं, कारण की कोणतरी मला भेटतंय. मला खूप खरंच त्या दिवशी खूप आनंद झाला होता. सो माझा ब्लॉग पूर्ण बघा, खूप इंटरेस्टिंग आहे.
किती तिकडे जातात? माझं नाव किचन. तू नाही का मला लांब लावला. नाही काकी मला.
इथलं बॅकग्राऊंड खूप छान होतं, फोटोशूट काढले, खूप जणांनी माझ्यासोबत फोटो काढले, मी तर रील्स काढल्या. तुम्ही बघितलं पण असेल माझ्या इंस्टाग्रामवरल्या रील्स. तर खरंच खूप भारी वाटलं आणि खूप मज्जा आली आणि पैसे पण खूप खर्च झाले. ॲक्च्युली पैसे तर नव्हते एवढे काही, पण मग याच्या त्याच्याकडून खूप खर्च झाले. आम्ही खूप माणसं आलो होतो. सांगा सांगा कमेंट करून कोण कोण यात्रेला गेलं होतं. आय खरंच I am so sorry यार, ब्लॉग उशिरा पोस्ट झाला. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब.